ठाणे परिवहन सेवेच्या ताफ्यातील बसेसची संख्या वाढल्यानं या बसेसचं संचलन करण्यासाठी वाहकांची संख्या अपुरी पडतीये. त्यासाठी कंत्राटी पद्धतीनं वाहक घेण्याचा निर्णय परिवहनकडून घेण्यात आला आहे. एकाच कंत्राटदाराकडून चारशे शहाऐंशी कंत्राटी वाहक घेण्यात येणार असून तीन वर्षांसाठी संबंधित कंत्राटदाराला सदतीस कोटी एकोणनव्वद लाख रुपये मोजावे लागणार आहेत. टप्प्याटप्प्यानं हे कंत्राटी वाहक परिवहनमध्ये दाखल होणार आहेत. ठाणे परिवहनच्या इलेक्ट्रिक बससह एसी बसही येत आहेत. सध्या परिवहनच्या ताफ्यात चारशे चोवीसहून अधिक बसेस असून प्रत्यक्षात रस्त्यावर तीनशे साठ बसेस सुरू आहेत. काही बसेस तांत्रिक कारणांमुळे रस्त्यावर आणता येत नसून यामागील कारण म्हणजे बस वाहकांची अपुरी संख्या. परिवहनमध्ये जवळपास दीडशे ते दोनशे वाहकांची कमतरता जाणवते. हे वाहक भरण्यात आले तर आणखीन पासष्ट ते सत्तर पहिल्या टप्प्यात पंचवीस वाहक येणार असून त्यांचं प्रशिक्षणही घेण्यात येणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात सदतीस वाहक दाखल होणार आहेत. त्यांचंही प्रशिक्षण लवकरच होणार असल्याची माहिती परिवहन प्रशासनानं दिली. प्राप्त निविदेनुसार Messrs G I digital web world private limited, Goregaon, Mumbai यांनी प्रतिकर्मचारी दिलेला मासिक दर कामगार आयुक्तांच्या कार्यालयाकडील सद्यस्थितीत लागू केलेले विशेष भत्त्याच्या प्रचलित दराप्रमाणे निविदेत आणि वाटाघाटीनंतर सादर केलेले दर स्वीकारण्यात आलेत. त्यानुसार तीन वर्षांकरता सदतीस कोटी एकोणनव्वद लाख अठ्ठावीस हजार तीनशे अडुसष्ट रुपये खर्चाला मान्यता देण्यात आली आहे.